हा दहा फेब्रुवारीपासून सुरू झाला होता.
तर मग आपल्याकडे आल्यावर आता बरं आहे?
बरं, चांगलं आहे, पंच्याहत्तर टक्के बरं आहे.
याच्यासाठी उपचार काय काय घेतले तुम्ही?
मी सुरुवातीला नेवासा फाट्यावर लोखंडे डॉक्टरकडे गेलो, नंतर नगरला जोशी हॉस्पिटल म्हणून तिथं गेलो, नंतर मग नगरचेच पाटील डॉक्टरकडे गेलो, नंतर पुण्याला पटवर्धनकडे गेलो, पण मला काही फरक पडला नाही.
हं.
नंतर मला वाकडीत आमचे जे जोडीदार आहेत खराडे म्हणून, त्यांनी सांगितलं आपले पाहुणे आहेत बापू कान्याला फिजिओथेरपी करतात, जा एक दिवस.
हं. हं.
माझी दुसरी फिजिओथेरपीत मला तरी कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के फरक पडला. तरी पण त्याच्यावर मी मला वाकणकरची अपॉइंटमेंट घेतली होती, मी तिकडून जाऊन आलो. तर ते डॉक्टर मंगेशकरला हॉस्पिटलला त्यांनी पण सांगितलं फिजिओथेरपी चालू ठेवा, गोळ्या औषधं काही घेऊ नका, वर्ष दोन वर्षात मग बघू काय होईल ते.
मंगेशकर. हं.
सध्या तरी मला पंच्याहत्तर टक्के आराम आहे, पंचवीस टक्के अजून त्रास आहे. तिसरी फिजिओथेरपी झालेली आहे आज.
हा, तेच.
असं
लोकांना काय सांगता?
लोकांना चांगलं आहे, हा ही ट्रीटमेंट चांगली आहे, योग्य आहे. थोडीशी मला दुसऱ्या वेळेस थोडी अं, हे वाटली जरा थोडी हार्ड, कारण पाय दाबला त्यावेळेस मला जरा वेदना भरपूर झाल्या, पण माझा पाय त्याच दिवशी मोकळा, त्या दिवशी मोकळा झाला, कारण मला त्या दिवशी चालता यायला लागलं.
हं. हां. क्लिअर झालं. हं.
त्या दिवशी मला समजलं हे आहे थोडंसं त्रासदायक आहे, पण ते क्लिअर झालं.
क्लिअर होत.
आता माझं चालणं फिरणं तर पूर्ण बंदच झालं होतं.
आता व्यवस्थित आहे सगळं.
आता पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के व्यवस्थित आहे. थोडं जर अं, विश्रांती झाली दहा बारा तास तर एक थोडं एक अर्धा तास थोडा त्रास होतो अजून, पण नंतर मग फ्री होतो पाय.
हं. चालेल, धन्यवाद.
नमस्कार. येऊ का मग आता कधी येऊ?
आमचं माईक दिवसांनीच आणि शक्यतो आहे ना अं,
बरं सांगा. त्यांनी सांगितलं आठ दिवसातून दोनदा तरी करा कमीत कमी. त्यांच्यावर डॉक्टर का मग असं का?
काय एक एकदाच करायची फक्त. अं,